आयोजन का केलं ते तुम्हाला मी सांगितलं. तुम्हाला विनंती केली की आम्ही जी काही कामं केलीत लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. 20 वर्षात आमदार साहेबांनी केली असती, 10 वर्षात मी केली असती, आमच्या नगरसेवकांनी केली, आता आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी केली असती, वामन म्हात्रे, राजन घोरपडे आहेत, आमचे अनेक नगरसेवक आहेत, शिवसेनेचे नगरसेवक आहेत, त्यांनी जी केलेली कामं आहेत. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढतो आणि विकासाच्या मुद्द्यावर लोकांची मतं मागतो.
आता साहेब, आज तुमची पहिली संयुक्त सभा आहे, याच्या आधी तुमची आधी काही बैठक झाली होती सर्व घटक पक्षांची?
बघा, मी जाहीरपणाने भाषणात अनेकदा सांगितलं की माझी उमेदवारी जाहीर होण्याच्या पूर्वी महायुतीचा घटक दल म्हणून या शहराचे शिवसेनेचे प्रमुख वामन म्हात्रे यांनी पहिल्यांदा शिवसेनेच्या सहकाऱ्यांसोबत बैठक लावली. त्याच्यानंतर माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर 2 दिवसाने सगळे मित्रपक्ष शिवसेना, बीजेपी, आरपीआय, राष्ट्रवादी यांच्या सगळ्या नगरसेवकांच्या आणि प्रमुख कार्यकर्त्यांच्या सोबत बैठक लावली. त्यानंतर एक महिला आघाडी आणि युवा आघाडी, युवा सेना यांचा मेळावा घेतला. राष्ट्रवादीने एक मेळावा घेतला. आम्ही सगळे सहकारी वामन म्हात्रे आणि ज्ञानेश्वर म्हात्रे, राजन घोरपडे असतील, श्रीधर पाटील आहेत, संजय भोईर, शरद तेली, आम्ही सगळे सहकारी अनेकदा या निवडणुकीच्या रणनीतीसाठी बैठका घेतल्या. ही काही पहिली बैठक नाही संयुक्त. ही काल मी आमदार साहेबांच्या ऑफिसमध्ये आलो होतो तेव्हा एकत्रितरित्या डोर टू डोर प्रचार करण्यासाठी कशा पद्धतीची पॉलिसी असली पाहिजे याच्यासाठी उद्या बसू, त्या निमित्ताने बैठक लावली आणि मग पत्रकारांशी त्या निमित्ताने एक संवाद होईल अशा प्रकारची मी सूचना आमदार साहेबांनी केली आणि आज आपण बसलोय.
20 दिवसामध्ये येत्या
ते अजून बदलापूरला आपण गडकरी साहेबांची एक सभा मागितलेली आहे, पण अजून कन्फर्मेशन आलं नाही. पण 10 तारखेला मोदीजी कल्याणमध्ये येणार आहेत, कल्याण पश्चिममध्ये म्हणजे भिवंडी लोकसभा क्षेत्र आणि कल्याण लोकसभा आणि भिवंडी लोकसभा अशी संयुक्त ती बैठक आहे. आपण भिवंडीसाठी योगीजींनाही वेळ मागितलेली आहे. योगीजींची वेळ मिळाली तर ते येतील. देवेंद्रजींशी मी रात्री बोललो, त्यांनी मला सांगितलं 2-3 सभा मी तुम्हाला देणार, तर कुठे त्या सभा घ्यायच्या याचं नियोजन आम्ही सगळेच आपल्या महायुतीचे लोक मिळून हे ठरवू.
दोन
2014 पासून ज्या 10 वर्ष झाली, त्या 10 वर्षामध्ये ही निवडणूक तुम्हाला कशी वेगळी वाटते, म्हणजे काय वाटतं, कसं ते सावधान म्हणून तुम्हाला काय अनुभव होतो प्रचाराचा लोकांच्या?
2014 मध्ये मोदीजींनी जनतेच्या मनामध्ये विश्वास निर्माण केला होता की गुजरातच्या धर्तीवर देशाचा विकास करणार. जनतेने मोदीजींच्या वक्तव्यावर विश्वास ठेवला, मोदीजींना सत्ता दिली आणि मोदीजींनी 5 वर्षात काम करून दाखवलं. त्या 5 वर्षात अनेक अशा गोष्टी मोदीजींनी केल्या ज्या काँग्रेसच्या कालखंडामध्ये भ्रष्टाचारयुक्त होत्या. देशाला भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी त्या 5 वर्षात मोदीजींनी फार मोठं योगदान दिलं. एकच उदाहरण मी आपल्याला देईन. हे सरकार आल्या आल्या आपले कोयला मंत्री राज्यमंत्री होते पियुष गोयल, स्वतंत्र प्रभार त्यांच्याकडे दिला होता. काँग्रेसच्या कालखंडामध्ये आपल्याकडे असलेल्या कोल माइन्स 119 कोल माइन्स आपल्याकडे आहेत. 20 वर्षासाठी कोल माइनचा लिलाव फक्त 10,000 कोटीला दिला होता. सिगरेटच्या पाकिटवर राहुल गांधी लिहून द्यायचे आणि कोल माइन वाटल्या जायच्या. मोदीजींचं सरकार आल्यानंतर सगळे लिलाव रद्द केले आणि फक्त 19 खदानींचा लिलाव केला कोल माइनचा आणि 1.5 लाख कोटी ऑनलाईन लिलाव केल्यानंतर 1.5 लाख कोटीला तो लिलाव केला. अशा प्रकारची कामं 14 ते 19 मोदीजींनी अनेक केली आणि 19 ते 24 देशाला नाही जगाला मोदीजींनी दाखवून दिलं की भारत बदलतोय, भारत विकासाच्या दृष्टीने इतना सक्षम होतोय की आता विश्वाला मोदीजी बोलतात ते ऐकावं लागतंय. अशा प्रकारची भारताची गौरवशाली परंपरा मोदीजींनी या 10 वर्षात सुरू केली. आपण जिथे बघाल तिथं आपल्याला विकास दिसेल. केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि आता आलेले राज्य सरकार डबल इंजिन 14 ते 19 देवेंद्रजींचं असलेलं सरकार, या सरकारने खऱ्या अर्थाने आम्ही दोघेही आमदार साहेबांनी मी आम्ही राष्ट्रवादीत काम केलेलं आहे. MMRDतून पैसे आणणं म्हणजे किती महा कठीण काम होतं हे आम्हाला माहिती आहे. पण देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर खऱ्या अर्थाने ग्रामीण भागाच्या विकासाला MMRD काय योगदान देऊ शकते ते पहिल्यांदा आम्हाला दिसलं. फार मोठ्या प्रमाणात त्यांनी निधी दिला. तसंच हा जो विकास त्यावेळेला 5 वर्षात झाला, आता ह्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, आमदारांना एका वर्षाच्या अन्युअल इयरमध्ये 300-300 कोटी रुपयाचा निधी मला वाटतं देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून कधी मिळाला नसेल. एका विधानसभा क्षेत्रामध्ये या वर्षी 300-300 कोटी रुपये आमदारांना विकास निधी दिलेला आहे.
अशा प्रकारची विकासाची कामं जी ह्या सरकारच्या माध्यमातून होणार आहेत, मोदीजींच्या सरकारच्या कालखंडात झाली, त्याच्यामुळे 2024ची ही निवडणूक ही जनतेला माहीत आहे की 2047ला मोदीजींनी जो संकल्प केलेला आहे विकसित भारताचा, त्या विकसित भारताच्या संकल्पाला सिद्धीस न्यायचं असेल तर जनतेला माहीत आहे की मोदीजी, आणि म्हणून ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. मी तुमच्या बदलापूर असेल, कल्याण शहर असेल, जेव्हा सोसायट्यांमध्ये आम्ही बैठका घेतो, मी जेव्हा स्टेजवरून बोलतो अबकी बार, तेव्हा त्या सोसायटीतले लोक बोलतात 400 पार. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी बोलणं वेगळं आणि सोसायटीतल्या नागरिकांनी बोलणं वेगळं. याचा अर्थ असा आहे की मोदीजींच्या नेतृत्वावर जनतेचा विश्वास आहे आणि जनतेला माहीत आहे, मतदारांना माहीत आहे की विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहिलं पाहिजे. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही केलेला विकास, केंद्र सरकारने केलेला विकास, राज्य सरकारने केलेला विकास, ह्यामुळे जनतेच्या मनामध्ये पूर्ण विश्वास आलेला आहे की परत एकदा आपल्याला मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं आहे. आणि त्यामुळे ह्या निवडणुका ज्या आहेत, जे आमच्या राज्याच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे की 45 48 पैकी 45 जागा निवडून येतील, तर त्या 45 जागा निवडून येतील आणि ठाणे जिल्ह्यातल्या तिन्ही जागा त्याच्यामध्ये असतील, यामध्ये काही शंका बाळगण्याचं कारण नाही.
या प्रश्नाकडे आपण कसं बघता? कारण की अनेक मागण्या आजही कायम.
असं नाही आहे, तर टेक्निकली गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. मी माझ्या निवेदनात सांगितले, आपल्याकडे सगळ्यात फास्टेस्ट वाढणारी दोन शहर आहेत, अंबरनाथ आणि बदलापूर. मुंबईमध्ये एखादं 10 बाय 10चं घर विकलं की माणूस इकडेच राहायला येतो. त्यामुळे बदलापूरची लोकसंख्या झपाट्याने वाढते, त्याच्यामुळे बदलापूरवरून प्रवास करणारी माणसांची, प्रवाशांची संख्याही झपाट्याने वाढते आणि झपाट्याने वाढणाऱ्या ह्या संख्येला पुरं पडणारं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे नाही. ते इन्फ्रास्ट्रक्चर तयार करावं लागेल. इन्फ्रास्ट्रक्चर काय, तर ट्रेनची संख्या वाढवायची असेल तर आपल्याला तिसरी चौथी लाईन पूर्ण टाकता आली पाहिजे. काही तांत्रिक अडचणीमुळे ती झाली नाही. 10 वर्ष झाली काम सुरू आहे, तर 10 वर्ष काम सुरू तेव्हाच झालं असतं तर आपण आता ट्रेन वाढवू शकलो असतो. आणि समस्यांचं तुम्ही सांगाल तर मागच्या 55 वर्षात जेवढ्या समस्या काँग्रेसच्या कालखंडात सुटल्या नाही ना, त्याच्या 10 पट समस्या या 10 वर्षात सुटल्या. माझी आपल्याला विनंती आहे की आपण कधी माझ्यासोबत बसा. आता माझ्याकडे आकडेवारी नाही, यादी नाही. आपण लोकांनी पण ही माहिती करून घेऊन जनतेसमोर आमची माहिती दिली पाहिजे की 10 वर्षात आम्ही काय काम केलं.
सर, काँग्रेसचा आता तुम्ही उल्लेख केलाय. आज दयानंदजी थोरवे यांनी पाठिंबा दर्शवला बाळामामांना, परंतु पाठिंबा दर्शवत असताना अनेक टीका त्यांनी केल्या त्यांच्याच उमेदवारावर, तर याचा कुठेतरी फायदा तुम्हाला होईल का?
पाठिंबा दर्शवला.
हो.
आजची बातमी
लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल केला जाण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांनी या संदर्भात संकेत दिले.
हो, कारण त्यांनी हे पण म्हटलंय की मी जर कार्यकर्त्यांनी आग्रह केला.
काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आग्रह केला तर मी भिवंडी लोकसभेकरता उमेदवारी अर्ज दाखल करेन, पण एकदा उमेदवारी अर्ज दाखल केला तर कुणाचंही ऐकणार नाही आणि उमेदवारी अर्ज तर अजिबात मागे घेणार नाही असं चोरगे यांनी म्हटलंय. दयानंद चोरगे यांनी काँग्रेसच्या कार्यालयात पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला आणि यानंतर ही भूमिका स्पष्ट केली.
कार्यकर्त्यांनी जर आग्रह केला तर मी फॉर्म भरेन, मग कोणाच्या बापाचा मी ऐकणार नाही, फॉर्म काढणार नाही, कारण स्वाभिमानी आहे. कारण उद्या पत्रकारांनी हे बोलायला नको की फॉर्म काढला काहीतरी वजन वाढलं असेल, कारण तो कार्यकर्ता मी नाही. तुम्हाला माहिती सांगतो, तो कार्यकर्ता मी नाही.
दूध.
आहे, त्यांची नैसर्गिक नीती आहे, त्यामुळे त्यांनी पाठिंबा देणं किंवा न देणं ह्या गोष्टीचा काही अर्थच लागू शकत नाही. नैसर्गिक नीती आहे, त्यांना काम करणं आहे, त्याचा त्यांनी त्यांना समर्थन देऊन मला काय फायदा होणार?
सर, कल्याण आणि मुंबईच्या रेल्वे संदर्भात मुरबाड शेतकऱ्यांना अजून विरोध आहे, त्याबद्दल काय सांगाल?
काय विरोध आहे?
त्यांना जमीन हस्तांतरण करण्यास अजून त्यांनी विरोध केलाय.
काय विरोध आहे?
स्वतः जमीन हस्तांतरण करण्यासाठी मोबदला वगैरे तुमचं म्हटलंय की आम्हाला मोबदला.
हा, ह्या मोबदल्यासाठीच आपण एक वर्ष रेल्वे मागे नेली आहे, नाही तर एवढ्याला रेल्वेचं काम सुरू झालं असतं कल्याण मुरबाडच्या. आता कन्फ्युजन सगळं निघालेलं आहे. पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की आपण लोकांना ही माहिती दिली पाहिजे. आता दोन्हीकडचा, कल्याणचाही आणि मुरबाडचाही 20 प्रसिद्ध झाला, त्याचं राजपत्र निघालंय. 3 दिवसाच्या लोकमत पेपरमध्ये शेवटची 4 पानं बघा पेपरची, हे राजपत्र निघालेलं आहे, रेल्वे मंजूर झालेली आहे. तर दराच्या संदर्भातल्या ज्या काही चर्चा आहेत त्या चर्चा जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे अनेक बैठका झाल्या. जिल्हाधिकारीही सकारात्मक आहेत. जो काही दर येतो काही ठिकाणी 15,000 रुपये गुंठा येतो. मग ज्या शेतकऱ्यांनी कल्याण मुरबाडच्या रेल्वेसाठी काही विरोध न करता एक महिन्याच्या सर्वे करून दिला, त्या शेतकऱ्यांना आपण वाऱ्यावर सोडू शकत नाही. शेतकऱ्यांना त्यांचा पूर्ण मोबदला मिळाला पाहिजे ही भावना माझी आहे, आमदारांची आहे, तिथल्या लोकप्रतिनिधींची आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आम्ही शेतकऱ्यांसाठी योग्य मोबदला मिळावा म्हणून केंद्रीय रेल्वे मंत्री यांच्या सोबतही बैठक घेतली. त्यांनी सूचना दिल्या, हे पडताळून बघा, आजूबाजूचे दर कसे आहेत ते बघा. त्यांना मी सांगितलं की 2-4 किलोमीटरवरून समृद्धी आहे आणि ह्यालाच क्रॉस करून बडोदा एक्सप्रेस वे आहे, त्याला जो दर आलेला आहे तो दर कमीत कमी शेतकऱ्यांना मिळावा अशा प्रकारची सूचना विनंती रेल्वे मंत्र्यांना केली. त्यांनी ही बाब तपासायला सांगितली. आता आपल्याकडनं SDOनी दर फायनल करून रेल्वेकडे पाठवलेले आहेत. रेल्वेने त्याला मान्यता दिली की अवॉर्ड डिक्लेअर होतील. अवॉर्ड डिक्लेअर झाले की जमीन अधिग्रहण सुरू होईल. त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून आपणही त्यांना सांगितलं पाहिजे, विरोध करणं ठीक आहे, शेतकऱ्यांची भावना अशी असणं याच्यात काही गैर आहे का, मला काय मिळेल अशा प्रकारची इच्छा ठेवणं काही चुकीचं नाही आहे. अशी इच्छा ठेवणं म्हणजे रेल्वेला विरोध आहे असं समजण्याचंही काही कारण नाही. त्यांचा विरोध असता तर त्यांनी एक महिन्यात सर्वे करून दिला नसता. आणि रेल्वे मंत्र्यांनी स्पेशली मला सांगितलं, या देशातला पहिला प्रकल्प आहे, तर एक महिन्यात सर्वे झालाय, काही विरोध नव्हता. म्हणून आता उगीचच आपण शेतकऱ्यांना अशा पद्धतीने निगेटिव्ह काहीतरी बोलून त्यांनी जे काही योगदान दिलेलं आहे रेल्वेसाठी ते योगदान त्यांचं आपण.